तुम्हाला तर माहितीच आहे, गेले सात ते आठ दिवस महाराष्ट्र राज्यावरती शोकाकुल झालेला आहे. म्हणजेच आपले लाडके उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचं निधन झालेलं आहे आणि याबाबत लाडक्या बहिणींना सुद्धा खूप दुःख सुद्धा झालेलं आहे. आपले लाडके उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी आपल्या राज्याच्या तिजोरीतून आपल्यासाठी म्हणजेच आपल्या भगिनींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना ही राबवण्याचा उपक्रम हाती घेतला होता. ते अर्थमंत्री होते आणि यामध्ये त्यांनी तरतूद सुद्धा केलेली होती की तुम्हाला बिंदास राहा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये हे कायम येणार आहेत. आता हे आश्वासन उपमुख्यमंत्री होते त्यावेळेला दिलेलं होतं, पण आता लाडक्या बहिणींच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे, ते म्हणजे पंधराशे रुपये येतील का? बऱ्याचशा भगिनींचे पैसे हे अद्याप आलेले नाहीत. ज्यावेळी ई के वाय सी करण्याचा शासनाने निर्णय घेतला त्यानंतर बऱ्याचशा महिलांनी ई के वाय सी केली, म्हणजे सर्वच महिलांनी, पण त्यानंतर बऱ्याचशा महिलांच्या खात्यावरती पात्र असून सुद्धा पंधराशे रुपये आलेले नाहीत. आता पहा, मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या योजनेत बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तुमच्या कानावरती सुद्धा ही बातमी ऐकलेला असाल. कोणता निर्णय? आता या योजनेचं नाव बदलून अजित दादा पवार लाडकी बहिण योजना असे सुद्धा करण्यात येणार आहे, अशी बातमी तुम्ही ऐकला असाल. हे जर नाव ठेवलं तर चांगलीच गोष्ट आहे. पाहू शकता पाहू शकता मागील पाच वर्षापूर्वी सुद्धा शरद पवार ग्राम समृद्धी योजना अशी योजना सुद्धा आखलेली होती आणि ती योजना सुद्धा तुम्हाला माहिती आहे. पण आपल्या ला पण आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री होते अजित दादा पवार यांच्या नावाने जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं नाव ठेवण्यात आलं तर याच्या एवढं पुण्याचं काम कोणतंच नसेल. तर लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाचीच खुशखबर असणार आहे. आता महत्त्वाची बाब म्हणजे थंबनेलवरती पाहिला आहात चार हजार पाचशे रुपये. आता चार हजार पाचशे रुपये का? तर पहा, नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये, डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये आणि जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये असे मिळून चार हजार पाचशे रुपये येत आहेत. म्हणजेच काही महिलांच्या खात्यावरती पंधराशे रुपयाचा नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही, डिसेंबरचा हप्ता आलेला नाही आणि आता जानेवारीचा, असे एकूण चार हजार पाचशे रुपये मिळण्याची शक्यता आहे.
शासनाकडून सुद्धा अशा प्रकारे माहिती मिळालेली आहे की सर्व महिलांना ज्या काही पात्र आहेत त्यांना जे हप्ते थांबलेले आहेत ते मिळण्यात येणार आहे. यासाठी अंगणवाडी सेविकेंकडून पुढील ई केवायसी प्रक्रिया करण्याचे सुद्धा काम हाती घेतलेलं आहे. अंगणवाडी सेविकेंचा सुद्धा यामध्ये विरोध आहे. याबाबत सरकार आता काय मत घेते ते पण पाहूयात. तुमची ई केवायसी होईल आणि यानंतर आपल्याला चार हजार पाचशे रुपये मिळतील. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याबाबतची जरूर माहिती घेऊन व्हिडिओ प्रसिद्ध करू. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.